डोंबिवली शहराचे आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवली पूर्व व डोंबिवली पश्चिम येथील कार्यालयासमोर स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात आणि आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन आर्मीचे RRचे गनर निखिल क्षीरसागर, भाजपा अध्यक्ष नितेश पेनकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून इंदिरा चौक, बाजीप्रमुख चौक, भाजी मार्केट येथे तिरंगा रॅली काढण्यात आली. डोंबिवली स्थानक ते सम्राट चौक येथे तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमीचे प्रशिक्षक शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमीच्या जवानांनी सहभाग घेऊन तिरंगा रॅलीची शोभा वाढवल्याबद्दल सर्व ठिकाणी त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. रॅलीत भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशाचा अभिमान बाळगणाऱ्या घोषणा देण्यात आल्या. वैभव पाटणकर, डोंबिवली.